नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा संग्राम देशामध्ये सुरू झालेला आहे. मी उमेदवार मी मतदार. जालना लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक मतदार हा आपला उमेदवार निवडत आहे. आम्ही आलेलो आहोत आणवी या गावी. माझ्यासमोर मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा, आपलं नाव काय?
शिवाजी मोतीराम चापे.
बरं, सध्या आता लोकसभेची निवडणूक चालू आहे. आपल्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बकले, असे वेगवेगळ्या प्रकारचे उमेदवार तुमच्याकडे येणार आहे, उभे आहेत. आपल्याला काय वाटतं की या 10 वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास झाला आणि आपण कुणाला मतदान करणार, आपला उमेदवार कोण?
विकास काहीच केलेला नाही रावसाहेब दानवेंनी. आम्ही यावेळेस मतदान करणार ते मनोज साबळे किंवा बहुजन आघाडी, याच वंचित आघाडी.
यांचं म्हणणं असं आहे की या मतदारसंघामध्ये जे काही खासदार आहेत रावसाहेब पाटील दानवे, त्यांनी कोणत्या प्रकारचा विकास केलेला नाही. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी म्हणजे त्यांना सांगायचं आहे की आम्ही मंगेश साबळेला मतदान साबळेलाच का मतदान करणार आहात?
नाही, मंगेश साबळेंनी मराठा आरक्षणासाठी खूप लढा दिला. रावसाहेब दानवे बोलले सुद्धा नाही आणि काही केलं नाही.
रावसाहेब दानवे तर या मतदारसंघाचे खासदार आहेत.
आहे, पण त्यांनी काहीच केलं नाही आणि बाजूही घेतलेली नाही मराठा समाजाची. मराठा खासदार नकोय आम्हाला.
मराठा समाजाची रावसाहेब पाटील दानवे यांनी बाजू घेतलेली नाही. या वेळेला आम्ही मराठा समाज त्यांना मतदान करणार नाही. मागच्या वेळेला
हो, बीजेपीला मतदान केलं.
मागच्या वेळेला त्यांनी बीजेपीला मतदान केलं होतं आणि त्यामुळे रावसाहेब पाटील दानवे निवडून होते. आपण काय सांगू शकाल, काय वाटतं आपल्याला मतदारसंघात कोण?
त्यांच्यासारखी प्रतिक्रिया आपली पण.
त्यांच्यासारखी प्रतिक्रिया म्हणजे नेमकी काय?
नाही, आम्ही पण नाही करणार ना मतदान.
कुणाला नाही करणार?
रावसाहेब पाटलांना नाही करणार.
म्हणजे भाजपाला तुम्ही मतदान करणार नाही?
नाही, आम्ही प्रत्येक वेळेस केलंय.
हा, मग कुणाला मतदान करणार तुम्ही?
आम्ही साबळे साहेबाला करू.
मंगेश साबळेला तुम्ही मतदान करणार. हा, तुम्हाला काय वाटतं?
मंगेश साबळेला.
मंगेश साबळेला तुम्ही मतदान करणार. तुम्ही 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 सांगा.
नाही.
नाही, तुम्ही मतदान कोणाला करणार?
कोणाला करणार ते सांगा.
मतदान कोणाला करणार? तुमचा उमेदवार आवडीचा.
मला कोण करेन मी ते करेन.
तुम्हाला ज्याला मतदान करायचं ते करा, पण या मतदारसंघाचा खासदार रावसाहेब पाटील दानवे आहेत, त्यांना तुम्ही मतदान, कारण ते खासदार आहेत गेल्या 25 वर्षापासून, त्यांना का मतदान करत नाही? काय कारण काय?
त्यानं काहीच केलं नाही.
रावसाहेब पाटील दानवेनं मतदान काहीच केलं नाही म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार नाही, पण तुम्हाला ज्याला रावसाहेब पाटील दानवे वगैरे ज्याला मतदान करायचं त्याला मतदान करणार. तुम्ही?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे. हा, तुम्ही?
आम्ही रावसाहेब दानवेला मतदान करणार.
या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघातील या आणवी गावातलं आपण जर का एकंदरीत वातावरण पाहिलं तर अपक्ष उमेदवार जे आहेत मराठा समाजाचे, ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक लढा दिलेला आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगेश साबळे हे या लोकसभा निवडणुकीत उभे आहेत. आम्ही तमाम मतदार मराठा समाज त्यांना मतदान करणार आहोत असं या ठिकाणी मतदारांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी मतदार बोलत आहे.
माझं रावसाहेब दानवेशी एक काम होतं मंत्रालयाच्या बाबतीत, मी त्यांना स्वतः जाऊन भेटलो. दादांनी सांगितलं माझ्या मागं खूप लोक असतात, ते आपली भेट होणार नाही, माझा नंबर घ्या, फोन करा. मी 4 वेळेस फोन केले, मी दिल्लीला आहे, मी नाशिकला आहे, मी नागपूरला आहे, अशीच त्याची प्रतिक्रिया. काम तर केलंच नाही.
परंतु मतदारसंघामध्ये त्यांनी सांगितलं जातं रेल्वे आणली, मी अनेक मोठा विकास केला आणि तुमचं वैयक्तिक काम केलं नाही, आणि मराठा समाजाची खरोखरच त्यांच्या बाबतीत नाराजी आहे काय?
रेल्वे आणली त्यांनी, रेल्वे आणली फक्त जालना ते खामगाव, इकडं काहीच नाही, सर्वेशिवाय काहीच नाही.
यावेळेला मतदाराचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या विरोधात नाराजीचा सूर या आणवी गावामध्ये उमटताना दिसत आहे. बघू येणाऱ्या या निवडणुकीत कोण मारेल बाजी, रावसाहेब पाटील दानवे, मंगेश साबळे, डॉक्टर कल्याण काळे अपक्ष उमेदवार किंवा वंचित बहुजन आघाडी. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख 24 NEWS.